हळुवार बहरेल प्रीत ही आपली भाग 16. सकाळी अलार्मच्या आवाजाने तिला जाग आली. ती उठली तर तिने स्वतःला तिच्या रूममध्ये पाहिलं. मी इथे कशी काय आली? मी तर रात्री वीरची वाट बघत खालीच सोफ्यावर बसले होते. मग मी रात्री रूममध्ये केव्हा आले? तिने तिचा मोबाईल चेक केला तर सकाळचे 7 वाजले होते. बापरे, मी एवढा वेळ कशी काय झोपले? आज कॉलेजला जायला नक्कीच उशीर होणार, असं म्हणत ती पटकन बेडवरून उठली आणि फ्रेश होऊन बाहेर आली. तिने तिची बॅग घेतली आणि ती खाली निघून आली. घरातील सर्व नोकरांची गडबड सुरू होती. म्हणजे नक्कीच कोणीतरी येणार होते हे त्यांच्या हालचालीवरून समजत होतं. घरात साफसफाई सुरू होती. काही नोकर किचनमध्ये जेवणाची तयारी करत होते. तिला समोर पिहू दिसली. अक्षिता तिच्याशी बोलायला जाणार तोच. घरातून बाहेर जायचा रस्ता तिकडे आहे, इकडे किचनजवळ नाही. अक्षिताच्या कानावर आवाज पडला आणि ती आवाजाच्या दिशेने गरकन वळली. हो, मी जातच होते, पण मला थोडं पिहूशी बोलायचं होतं. अक्षिता. आत्ताचं सांगत नाहीये मी, कायमचं घरातून निघून जाण्याबद्दल बोलतीये. आणि आता तिच्याशी काहीही बोलायची गरज नाहीये. तुला जे काही बोलायचं असेल ते संध्याकाळी आल्यावर बोल. रमा रागीट आवाजात बोलल्या. बरं चालेल, मी संध्याकाळी आल्यावर बोलते तिच्याशी. अक्षिता एवढं बोलतच होती की तोपर्यंत रमा तिथून निघून गेल्या. अक्षिताही तिथून निघाली. वीर, बरं झालं तू आलास. आज तू घरीच थांबणार आहेस ना? प्रकाशराव वीरला म्हणाले. का, माझं काही काम आहे का? वीर तुसटपणे बोलला. अरे, आज आपल्या कंपनीचे क्लायंट्स घरी येणार आहेत आणि त्यांच्यासोबत एक नवीन प्रपोजलही डिस्कस करायचं आहे. तू घरी थांबलास तर बरं होईल. प्रकाशराव. या सगळ्या ऑफिसच्या गोष्टी आहेत आणि त्या तुमच्या तुम्ही हँडल करा. मला यातमध्ये अजिबात ओढू नका. वीर. हा बिझनेस माझ्या एकट्याचा नाही आहे वीर, तर तुझाही तितकाच सहभाग असायला हवा असं मला नेहमी वाटतं, पण तूच त्यात लक्ष देत नाहीयेस. प्रकाशराव. सॉरी, पण मला थांबता येणार नाहीये. असं बोलून वीर तिथून निघून गेला. पिहू आणि पार्वती हे सगळं लांबूनच बघत होत्या. आजी, दादा जर का ऑफिसला जायला लागला ना, सगळ्या गोष्टी पुन्हा पहिल्यासारख्या होतील. पिहू. पण त्यासाठी त्याने आधी ऑफिसला तर जायला हवं ना बाळा? पार्वती पिहूला म्हणाल्या. तो दिवससुद्धा लवकरच येईल आजी. पिहू. तुला आज कॉलेजला नाही जायचं का? पार्वती. नाही, आज मी सुट्टी काढली आहे. पिहू पार्वतींना म्हणाली. का? पार्वती. आईने सांगितलं आज कॉलेजला जाऊ नकोस. मला आणि आज माझी सुद्धा कॉलेजला जायची इच्छा नव्हती. पिहू. तू माझ्या रूममध्ये चल, मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे. पार्वती पिहूला म्हणाल्या.
अगं मग इथेच बोल ना, त्यासाठी रूममध्ये जायची काय गरज आहे? पिहू म्हणाली. इथे बोलू शकत नाही म्हणून तर तुला म्हणतेय ना रूममध्ये चल म्हणून. पार्वती तिच्याकडे कटाक्ष टाकत बोलल्या. चल, असं म्हणून त्या दोघीही रूममध्ये आल्या. आजी, तुला एवढं महत्त्वाचं काय बोलायचं होतं? तू बाहेरही बोलू शकली असतीस. पिहू पार्वतींना म्हणाली. तुला काय वाटतं गं, वीर असा अचानक लग्नाला का तयार झाला? पार्वती पिहूकडे पाहत बोलल्या. कदाचित त्याला आई आणि पप्पांचं म्हणणं पटलं असेल. पिहू. जर त्याला त्यांचं म्हणणं पटायचं असतं तर ते आधीही पटलं असतं, पण तो गेल्या 4 वर्षापासून या लग्नासाठी नकार देतोय आणि अचानक त्याने हा निर्णय घेतला. काल सकाळी तर तो खूप खुश होता, पण रात्री परत त्याचा चेहरा पडला होता आणि आज सकाळीही तो खूप उदास वाटत होता. पार्वती. मी सुद्धा हे नोटीस केलंय आजी, पण तो आपला गैरसमजसुद्धा असू शकतो ना? पिहू पार्वतींकडे पाहत बोलली. परवा रात्री मी अक्षिताला वीरच्या रूममधून बाहेर पडताना पाहिलं. पार्वती बोलल्या. काय? पिहू किंचाळतच होती की पार्वतींनी तिच्या तोंडावर हात ठेवला. एवढं किंचाळायला काय झालंय? पार्वती. आजी, तुझं ना वय झालंय, त्याच्यामुळे तुला भास झाला असेल. अक्षू दादाच्या रूममध्ये एवढ्या रात्रीची कशाला जाईल? आणि ती खूप साधी मुलगी आहे. बोलण्यातून, वागण्यातून स्वभाव तर समजतो ना? आणि तू तिच्याबद्दल डाऊट घेतेस. पिहू. डाऊट नाही, मला पूर्ण खात्री आहे की ती अक्षिताच होती, कारण ती वीरच्या रूममधून लपत लपत तिच्या रूममध्ये गेली. पार्वती. जर तसं असेल ना आजी, तर मी आज अक्षू घरी आल्यावर तिला डायरेक्ट विचारते. पिहू. नाही नको, याची काहीच गरज नाहीये तिला डायरेक्ट विचारायची. पार्वती बोलतच होत्या की त्यांना दरवाजात कोणीतरी असल्याची चाहूल लागली. तसं त्यांनी पिहूला इशारा केला. पिहू हळूच दरवाजापाशी गेली आणि तिने धाडकन दरवाजा उघडला. आजी, अगं कोणीच नाहीये इथे. पिहू. नक्कीच कोणीतरी होतं इथे. ते दरवाजाखालून दिसणारं सावट हा माझा भास असू शकत नाही. पार्वती मनातच विचार करत होत्या. मग तुझ्या डोक्यात काय कल्पना आहे आजी? अक्षिताला कसं विचारायचं? पिहू पार्वतींकडे पाहत बोलली. सांगते, असं म्हणत पार्वतीने पिहूच्या कानात हळूच आवाजात काहीतरी सांगितलं आणि पिहूने होकारार्थी मान हलवली. काय झालं? तुझा असा रोज पडलेला चेहराच बघायला लागणार आहे का आता? नंदिनी अक्षिताकडे पाहत बोलली. माझा चेहरा कुठे पडलाय? अक्षिता कसनूस हसत बोलली. चेहरा कुठेच पडलेला नाहीये, पण तुझ्या चेहऱ्यावर जे 12 वाजलेत ना त्याचं काय? नंदिनी. तुला आज माझी मस्करी करायचा भारी मूड दिसतोय. अक्षिता हसत बोलली.
तू आता जशी हसलीस ना तशीच हसत राहा. तुझा हसरा चेहरा बघितला ना की आमचंही टेन्शन दूर होतं. नंदिनी, काहीही बडबडू नकोस, असं काही नाहीये. अक्षिता, मग आता सांग काय झालंय? आणि तू तिथे सगळ्यांना सांगितलंस का की तू लवकरच तिथून निघून जाणार आहेस ते? नंदिनी, नाही, अजून तर मी तिथे कोणालाच काहीच सांगितलेलं नाहीये. पण मी लवकरच सांगेन आणि हे सगळं तर मला वीरला सगळ्यात आधी सांगावं लागेल. अक्षिता, हो तू त्याला सांग, पण तो तुला तिथून जाऊ देईल का? नंदिनी, त्यांचं लग्न ठरलंय आणि त्यांच्या होणाऱ्या बायकोची इच्छा नसेल की मी तिथे राहावं तर मला नाही वाटत की ते काही बोलतील. अक्षिता, नंदिनी, निकिताचा कॉल आला होता का? अक्षिताने विचारले. नाही, मला तर नाही आलेला. पण का? नंदिनी, मला लवकरात लवकर तिथे शिफ्ट करायचं आहे. अक्षिता, अगं हो, पण थोड्याच दिवसांचा तर प्रश्न आहे. नंदिनी, ते थोडे दिवसच माझ्यासाठी वर्षांसारखे आहेत. त्या घरात वीरच्या आई आणि बाबांसमोर जायचं म्हटलं ना तरी कापरं भरतात. ते घरात असले की रूममधून बाहेर यायची सुद्धा भीती वाटते. आणि त्यांची आई, त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडतात तेव्हा असं वाटतं की त्यांचं काहीही न ऐकता तिथून निघून जावं. अक्षिता उदास होत बोलली. तरी तू दिवसभर तिथे नसतेस म्हणून बरं. नंदिनी, हो ग, असं म्हणत अक्षिता हसू लागली. अक्षिता, आज तू लवकर घरी गेलीस तरी चालेल, तसंही फार काही काम नाहीये आणि आज मी पूर्ण स्टाफलाच लवकर सोडतोय. विनायक सर बोलले. ओके सर, चालेल. अक्षिता, पण जायच्या अगोदर एका कस्टमरची जी फाईल आहे ती कंप्लीट करून दे मला. विनायक सर, हो सर, देते. असं म्हणून अक्षिता केबिनमधून बाहेर पडली. अक्षिता, काय झालं? सर काही बोलले का तुला? श्यामल, नाही, सर आज सगळ्यांना लवकर सोडणार आहेत. अक्षिता श्यामलकडे पाहत बोलली. काय, तू खरंच सांगतेस ना? श्यामल आश्चर्यचकित होत बोलली. हो ग, मी खरंच सांगते, मी कशाला खोटं बोलेन? पण तू काय एवढी एक्साइट झालीस? अक्षिता, अगं कितीतरी दिवसांनी सर असे बोललेत. कित्येक दिवसांनी त्यांनी आपल्याला लवकर सोडले, नाहीतर त्यांचं ठरलेलं असतं, थोडा जरी कामाचा लोड आला ना की लेटपर्यंत थांबवून ठेवायचं. श्यामल, ही न्यूज मी सगळ्यांना सांगून येते, सगळेजण खूप खुश होतील. असं म्हणून श्यामल तिथून निघून गेली. सगळेजण तर खुश होतील, पण मी लवकर जाऊन तरी काय करू? आधी सरांनी दिलेली फाईल कंप्लीट करते. अक्षिता स्वतःलाच म्हणाली. हॅलो आंटी, मी बोलतीये तनिषा. तनिषा, हां बोल, रमा म्हणाल्या.
वीर आहे का घरी? तनिषा त्यांना विचारत बोलली. नाही, तो तर सकाळीच घरातून गेलाय. रमा, आंटी मी त्याला केव्हापासून कॉल करतेय, तो माझा कॉल रिसीव्ह करत नाहीये आणि कॉल बॅकही करत नाहीये. तनिषा, तो सध्या काहीतरी कामात असेल म्हणून तो तुझा कॉल उचलत नसेल, पण तो फ्री झाला की तुला कॉल करेल. रमा तनिषाची समजूत काढत बोलल्या. ओके, असं म्हणून तनिषाने कॉल कट केला. अहो, वीरशी तुमचं काही बोलणं झालं का? रमा प्रकाशरावांजवळ येत बोलल्या. हो, सकाळी माझं बोलणं झालं होतं त्याच्याशी. प्रकाशराव रमांना म्हणाले. काय म्हणाला तो? रमा, सकाळी तो थांबायला नाही म्हणाला होता आणि आता तर तो कॉलही रिसीव्ह करत नाहीये. पण तू इतकी काळजीत का दिसतेस? प्रकाशराव रमांना म्हणाले. तनिषासुद्धा वीरला कॉल करत होती, पण तो तिचाही कॉल उचलत नाहीये आणि जाताना तो सांगूनसुद्धा गेला नाही की कुणीकडे जात आहे. माहीत असतं तर निदान तिला सांगता तरी आलं असतं की तो कुठे आहे ते. रमा प्रकाशरावांना म्हणाल्या. तसंही त्याला आपल्याशी बोलायचं नसतं. जेव्हा पण आपण त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करतो तेव्हा तो आपलं बोलणं टाळून तिथून निघून जातो. प्रकाशराव, पण तो आता तनिषासोबत लग्न करतोय म्हटल्यावरती त्याने तिचा कॉल तर उचलायला हवा होता ना? रमा, काहीतरी कामात असेल, तो फ्री झाला की करेल कॉल. प्रकाशराव रमांची समजूत काढत बोलला. मीही तनिषाला तेच सांगून समजवलंय खरं, पण तिला ते कितपत पटेल हे माहीत नाही. रमा, तू इतक्या लवकर घरी कशी काय आलीस? समोरून येणाऱ्या अक्षिताला पाहून रमाबाईंचा चेहरा रागाने लाल झाला. आज ऑफिसमध्ये जास्त काही काम नव्हतं, त्याच्यामुळे आज आम्हाला सगळ्यांनाच लवकर सोडलंय. अक्षिता रमांना म्हणाल्या. तुला माहीत होतं आज घरी गेस्ट येणार आहेत ते, तरीसुद्धा तू लवकर आलीस आणि मी तुला जाताना सकाळी सांगितलं होतं की तू मला पुन्हा या घरात दिसता कामा नये. निदान रात्रीपर्यंत तरी माझी ही अपेक्षा कायम ठेवायची होतीस. रमा तिच्यावरती चिडत बोलल्या. सॉरी मॅम, पण मी आता कुठे जाणार होते आणि मी बाहेर कुठे थांबूही शकत नव्हते, म्हणून मग मला घरी यावं लागलं. अक्षिता केविलवाणा चेहरा करत बोलली. हा केविलवाणा चेहरा करून आम्हाला भुरळ पाडायचा प्रयत्न करू नकोस. रमा, नाही मॅम, मला असं नव्हतं म्हणायचं, अक्षिता त्यांची माफी मागत बोलली. बास बास, हे सगळं करायची काहीच गरज नाहीये. तू तुझ्या रूममध्ये जा आणि जोपर्यंत घरात गेस्ट आहेत तोपर्यंत खाली येऊ नकोस, प्रकाशराव थोड्या कडक आवाजात बोलले आणि अक्षिता तिथून तिच्या रूममध्ये गेली. तुम्ही त्या मुलीला असंच का सोडलं? आपण जर तिच्यावरती अजून दबाव टाकला असता ना तर ती आत्ता थोड्या वेळासाठी का होईना पण घरातून बाहेर गेली असती. रमा अजूनही धुसफुसत होत्या. रमा, तू आत्ता जरा तुझ्या रागावर कंट्रोल ठेव. त्या मुलीला जर आत्ता आपण घालवलं असतं आणि ती मुलगी जर उशिराने घरी आली असती तर परत वीरच्या प्रश्नांना आपल्यालाच उत्तरे द्यावी लागली असती, प्रकाशराव रमांना समजावत बोलले. अहो, पण वीरच्या प्रश्नांची उत्तरे आपण का द्यायची? रमा, ही मुलगी जितकी साधी दिसतीये ना तितकी मला साधी वाटत नाहीये. आणि जर वीर समोर तिने आपलं नाव घेतलं असतं ना तर परत वीरच्या मनात आपल्याविषयी गैरसमज झाला असता. प्रकाशराव, तुम्ही बोलताय ते अगदी बरोबर आहे. लवकरात लवकर आपल्याला या मुलीला घरातून बाहेर काढावं लागेल, नाहीतर ते परत आपल्यासाठीच धोक्याचं ठरेल, रमा प्रकाशरावांना म्हणाल्या. तुम्हाला जे हवं ते करा, पण याचा परिणाम वीरवर झाला नाही पाहिजे याची मात्र तुम्हाला काळजी घ्यावी लागेल, प्रकाशरावांनी रमांना खडसावून सांगितले. हो, रमांनी होकार दिला. थोड्या वेळात क्लायंट येतील. मी वीरला परत एकदा कॉल करून पाहतो. जर त्याने कॉल उचलला तर चांगला आहे. प्रकाशराव, उगीचच मी लवकर घरी आले. मी बाहेर कुठेतरी थांबायला हवं होतं. त्यापेक्षा नंदिनीकडे गेले असते तरी चाललं असतं, पण तिथेही काकांना पटलं नसतं. आज जर मी माझ्या घरी असते तर किती बरं झालं असतं. उगीच माझ्यामुळे इथे सगळ्यांच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स होतातच. जर मी इथे आले नसते तर वीर आणि त्याच्या फॅमिलीमध्ये माझ्या इथे राहण्यावरून वाद झाले नसते. आज मी लवकर घरी आले हे रमा आंटींना आणि प्रकाश अंकलना आवडले नाही, पण माझाही नाईलाज होता. मी तरी कुठे थांबणार होते. आज आईसोबत असती तर निदान तिच्या कुशीत शिरून रडून मन तरी मोकळं करता आलं असतं. अक्षिता बेडवर बसून विचार करत होती. अक्षिता, माझ्यासोबत माझ्या रूममध्ये चल ना, थोडं काम होतं तुझ्याकडे, पिहू अक्षिताला म्हणाली. हो आले. अक्षिता पिहूच्या रूममध्ये गेली. बोल ना. अक्षिता, बघ ना, आईने मला आज हा ड्रेस घालायला सांगितलाय, पण त्याच्यावरती कोणते मॅचिंग इयरिंग्स घालू तेच समजत नाहीये. प्लीज हेल्प कर ना मला. पिहू तिच्यासमोर इयरिंग्सचा बॉक्स ठेवत बोलली.
तुझ्या ड्रेसला हे सूट करतील. तू हेच घाल. अक्षिता तिच्या हातात सिल्वर झुमके देत बोलली. Thank you. तू पण चल ना माझ्यासोबत खाली. तेवढंच मलाही बरं वाटेल. पिहू. नाही नको. मी खाली आलेलं रमा मॅम आणि प्रकाश सरांना आवडणार नाही. मी माझ्या रूममध्येच बरी आहे. अक्षिता. आई तुला काही बोलली का? पिहू अक्षिताकडे पाहत बोलली. त्यांनी मला सांगितलं की जोपर्यंत गेस्ट आहेत तोपर्यंत मी खाली यायचं नाही. अक्षिता. ओके, मग तू जा, जाऊन बस तुझ्या रूममध्ये. आपण रात्री गप्पा मारू. पिहू. हो, नक्की. अक्षिता.